अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा सोमवारी आहे अमावस्या. या सोमवती अमावस्याचे खूप महत्त्व आहे मित्रांनो. ह्या शुभ वेळेवर आपण काही काही कामे करायचे आहे, काही कामे करायची नाही मित्रांनो. हे बघा, आपण काय कामे करायची नाही आपण ते बघूया आधी. हे बघा, आपण काय कामे करायची नाही. हे बघा, आपल्या आपल्या पती पत्नींमध्ये जर भांडण होत असेल मित्रांनो, आपल्या घरामध्ये कायमचे किरकिर, भांडण, वादावाद जर चालू असेल मित्रांनो पती पत्नीमध्ये म्हणजे विवाहिक जीवनामध्ये, तर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी आपल्याला पिपळाच्या झाडाला पिपळाच्या झाडाची पूजा करायची आहे मित्रांनो. आणि त्या पिपळाच्या झाडाला पती पत्नीने एकशे आठ वेळा प्रदक्षिणा मारायची आहे बघा मित्रांनो. आपल्या आपल्याला जीवन आपले सुखमय होईल, आपल्या जीवनामध्ये आनंद येईल मित्रांनो, आपल्या विवाहिक जीवनामध्ये आनंद येईल, आपल्या घरातले भांडणे पूर्ण काही संपतील मित्रांनो. यासाठी आपल्याला पती पत्नीमध्ये हे कामे करायचे आहे. आणि हे बघा, अमावस्याच्या दिवशी अमावस्याच्या दिवशी आपल्याला घरामध्ये घरामध्ये भांडणं करायचे नाही मित्रांनो. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये भांडण, कलह, क्लेश, भांडणे, तडणे पती पत्नीमध्ये करायचे म्हणजे करायचेच नाही मित्रांनो. जर आपण घरामध्ये भांडणं जर केले मित्रांनो तर आपले पित्र नाराज होतील. आपल्या घरामध्ये आपण वादावाद जर केले तर आपले पित्र नाराज होतील, आपले पित्र आपल्याला आशीर्वाद देणार नाही मित्रांनो. यामुळे आपल्याला यामुळे आपल्याला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी भांडणं तर अजिबात करायचे नाही आहे मित्रांनो. अमावस्येच्या दिवशी सोमवती अमावस्याला व्रत असेल तर मेकअप करणे टाळावे मित्रांनो. आपण जर उपवास, काही काही लोक आहे बघा मित्रांनो, सोमवारी सोमवती अमावस्याचे व्रत पण करतात, त्यांनी जर व्रत केले असेल तर मेकअप महिलांमध्ये त्यांना मेकअप करायची सवय असते बघा मित्रांनो. त्यांनी अमावस्येच्या दिवशी कधीही मेकअप करू नये मित्रांनो. महिलांनी सहसा विषयी महिलांनी कधीही मेकअप करू नये मित्रांनो. आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी नखे कापू नये मित्रांनो, दा नखे कापू नये, पुरुषांनी दाढी करू नये मित्रांनो, केस कापू नये मित्रांनो, केस कापू नये, नखे कापू नये, दाढी करू नये मित्रांनो. हे कामे अमावस्येच्या दिवशी कधीही करायला नको मित्रांनो. आणि घरामध्ये सोमवती अमावस्येच्या दिवशी कांदा लसूण कांदा लसूणसुद्धा आपल्याला खायचं नाही आहे मित्रांनो. घरामध्ये तामसिक पदार्थ खाऊ नये मित्रांनो, म्हणजे कांदा लसूण खायचं नाही आहे घरामध्ये. अमावस्येच्या दिवशी मित्रांनो चटाईवर झोपायचे आहे मित्रांनो, चटाईवरच झोपायचे आहे बघा मित्रांनो. आणि दुपारी कधीही झोपायचे नाही आहे महिलांनी, दुपारी अमावस्येच्या दिवशी कधीही झोपायचं नाही बघा मित्रांनो. अंगाला तेलसुद्धा लावायचं नाही अमावस्येच्या दिवशी. आणि आपल्याला अमावस्येच्या दिवशी मांसाहारसुद्धा करायचा नाही आहे. मांस, मच्छी आणि दारू हे सुद्धा आपल्याला घ्यायची नाही आहे मित्रांनो. अमावस्येच्या दिवशी आपल्याला पिपळाच्या झाडाला जितके आपण स्पर्श केले मित्रांनो, हे बघा मित्रांनो, जेवढं आपण पिपळाच्या झाडाची पूजा केली मित्रांनो, हे अमावस्येच्या दिवशी पिपळाच्या झाडाची पूजा केल्याने शुभ फळ मिळतात मित्रांनो. आणि आपल्याला पूजा करायची आहे मित्रांनो शनिवार शनिवारीच आपल्याला फक्त स्पर्श पिपळाच्या झाडाला करायचा आहे मित्रांनो. अमावस्येच्या दिवशी आपण दुरूनही पिपळाच्या झाडाला स्पर्श करू नये मित्रांनो. दुरून आपण पूजा केली, दुरून आपण प्रदक्षिणा घातले तरीही चालेल मित्रांनो, हो की नाही? हे बघा, आणि अमावस्येच्या दिवशी आपल्याला सहसा करायचं काय, सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी आंघोळ करून स्नान करून कोणत्याही पवित्र नदीत स्नान करायचं आहे मित्रांनो. आणि सूर्योदय होण्याच्या आधी आपल्याला उठायचं आहे. सूर्य होण्याच्या आधी आपल्याला आंघोळ झाल्यानंतर सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे बघा मित्रांनो. आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी उशिरा उठायचं नाही आहे मित्रांनो. आपल्याला सवय असते, हे बघा मित्रांनो, आपल्याला सवय असते की उशिरा उठूया, उशिरा कधीही उठायचं नाही आहे मित्रांनो. आणि या घरा या नकार अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तीसुद्धा असू शकता बघा मित्रांनो. आपण काय करायचं आहे हे बघा, आपण ज्यादा उशिरापर्यंत झोपलो तर मित्रांनो आपल्या भोवती नकारात्मकता शक्तीसुद्धा येतात बघा. आपल्या घरामध्ये नकारात्मकता श शक्ती येतात मित्रांनो, नकारात्मकता विचार आपल्या घरामध्ये येतात. ज्यादा ज्यादा वेळपर्यंत ज्यादा उशिरा आपण झोपायचं नाही बघा. नकारात्मकता शक्तींचा प्रभाव वाढतो मित्रांनो. त्या नकारात्मकता शक्ती अमावस्येच्या दिवशी आपण जर झोपले, घरामध्ये असं साफसफाई करून ठेवायची आहे मित्रांनो. घरामध्ये कचरा ठेवायचा नाही अमावस्येच्या दिवशी. आणि अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये नकारात्मकता शक्ती येतात. आपण ज्यादा उशिरा जास्त सूर्यास्ताच्या नंतर नाही उठायचं आहे मित्रांनो, थोडं लवकरच उठायचं आहे अमावस्येच्या दिवशी. दुसऱ्या दुसरे अनेक दिवस असतात त्या दिवशी एवढं नाही आहे, त्या दिवशी थोडं लेटही उठलं तर चालेल मित्रांनो, कारण की आपल्या मागे कामे असतात बघा मित्रांनो. त्यामुळे कोणी कोणी थोडं थोडं उशिरा उठतात बघा मित्रांनो. त्यामुळे तसं काही नाही, उशिरा उठलं तरी चालेल, पण अमावस्याचा एक दिवस असा असतो की थोडे लवकरच उठायला पाहिजे बघा मित्रांनो. आणि आपण काय करायचं आहे हे बघा, ह्या अमावस्याच्या दिवशी आपल्याला पितरांना खुश करायचं आहे बघा मित्रांनो. पितरांना आपल्याला खुश करायचं आहे. पितर आपले नाराज झालेले आहे ह्या अमावस्येच्या दिवशी असा आहे मित्रांनो. त्यांनी पूर्वजनांना पिंडदान केलेले नाही मित्रांनो, त्यांनी आवर्जून या दिवशी पिंडदान करायचं आहे अमावस्येच्या दिवशी मित्रांनो. आणि आपल्याला काय करायचं, थोडंसं भात कच्चे तांदूळ ते आपल्याला दरवाजासमोर ठेवायचे आहे बघा मित्रांनो. आपल्या पितरांना आनंदित करायचं आहे बघा मित्रांनो. पितरांना आपल्याला आनंदित करायचं आहे, पितरांना आपल्याला खुश करायचं आहे बघा मित्रांनो. पित्र खुश असले की आपल्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडणार नाही मित्रांनो. आपल्या घरामध्ये पैशाची कमी पडणार नाही, सुख संपत्तीची कमी पडणार नाही, आपल्या घरामध्ये धनधान्याची कमी पडणार नाही मित्रांनो. पित्र जर खुश असले तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे बघा. आपल्या एका वाटीमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे, कच्चे तांदूळ. तांदूळ घेतले की त्याच्यामध्ये आपल्याला एक कपूर, हे कापुराची वडी ठेवायची आहे बघा मित्रांनो. कापुराची वडी ठेवले ठेवल्यानंतर आपल्याला दरवाजात, मुख्य दरवाजात ठेवायची आहे बघा मित्रांनो. तो कापूर तिथे आपल्याला जाळायचा आहे. त्या तांदूळामध्ये कापुराची वडी ठेवाय, एक वाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळामध्ये थोडे कापूर टाकायचे आहे, एक वडी कापुराचे टाकायचे आहे आणि ते दरवाजामध्ये जाळायचे आहे मित्रांनो. आणि ती दिव रात्रभर तिथंच तिथंच ठेवायची आहे बघा मित्रांनो, तिथेच ठेवायचे आहे. आणि आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी ती झाडाखाली ते तांदूळ आहे ना, ती कापुराची वडी तर जळून जाणार आहे मित्रांनो, पण ते तांदूळ ते तांदूळ जे आहे आपल्याला झाडाखाली ठेवायचे आहे मित्रांनो. हे बघा, हा उपाय केल्यानंतर ते तांदूळ पशु पक्षी हे खातील मित्रांनो. आपले पित्र जे आहे मित्रांनो शांत होतील, आपल्याला आशीर्वाद देतील, त्यांची त्यांचा आपण म्हणतो ना आत्मा, त्यांचा आत्मा तृप्त होईल मित्रांनो. ते आशीर्वाद देतील, ते आपल्यावरती खुश होतील मित्रांनो आणि आपल्याला आपले घर सुख संपत्तीने भरून जाईल मित्र, आपले घर आनंदी होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा म्हणजे करायचाच आहे अमावस्याच्या दिवशी बघा मित्रांनो. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल, संपूर्ण उपाय तुम्ही करू शकाल मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.